मतदारसंघाचा दौरा केला असताना मी मरडसगाव इथे रात्रीहून मरडसगाव इथे जात असताना रस्त्यामध्ये काम चालू असताना आढळून आलं आणि त्यामध्ये स्वतः प्रत्यक्ष पा खाली उतरून मी तो रोड बघितला खाली सोलिंग बरोबर आथेरलेली नाही वरून बरोबर टाकलेलं नाही अर्धवं असं काम त्याच्याकडे मला आढळून आलं त्यामुळं मी अशी तक्रार संबंधित खात्याकडे केलेली आहे या संबंधित ठिकेदार कोण आहे याचं मला काही माहिती नाही पण हे जे काम होत आहे ते काम अत्यंत निष्कृष्ट दर्जाचं होत आहे त्यासाठी जी चौकशी व्हावी अशी मी तक्रार संबंधित खात्याकडे केलेली आहे त्यांनी त्याच्याकडे लक्ष हो। द्यावं व या संबंधित गुद्धेदार कोण आहे याला या त्या कामाचा मोबदला न देता पहिले कामाची तपासणी करावी अशा प्रकारची विनंती मी शासनाला केलेली आहे